Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. चला फ्रेंड, आता आम्ही कोराडी महालक्ष्मी मंदिरला जात आहोत. माझ्या काकू, मी, प्रांजू, स्वप्नील, रुही आता कोराडी मंदिरला जात आहोत.
नाही, हे सगळ्यांना बांधलं.
हो. चला, हाय का नाही, आम्ही ऑटोत चाललो म्हणा आता. हनुमानजी मंदिर काकू, हे हनुमानजी मंदिर आहे. हो, 1:30, 2:30, 3:30 पर्यंत ना. चला, आता आम्ही आलेलो आहो मंदिराच्या मध्ये. हे आहे महालक्ष्मीचं मंदिर कोराडी. खूप छान बनवलेलं आहे, तयार झालेलं आहे इथलं. आता आम्ही मागच्या साईडने आलेलो आहो उन्हामुळं. चला मा ती अन्न तिला चालली. ए रू, चल ये. रुही बघा आमची खूप धावून राहिली आहे. चला, आम्ही ॲटो केलेला आहे स्पेशल या जाचा. ॲटोवाल्यासोबत बोलणं करून राहिलं आहे स्वप्नील, कुठे ॲटो ठेवाल बा म्हणून. ये ना ग. चला, महालक्ष्मी जगदंबा मंदिर कोराडी. कुला थोडा पायाचा त्रास आहे म्हणून त्या मागे आहेत. गेट हे बघा, महालक्ष्मी कोराडी माताचं मंदिरचं गेट. चप्पल इथेच काढून का इथे? चप्पल नाही मग अजून थांब का थांब. हा हा रुई बघा कशी धावत आहे. आता रुईला मजा येत आहे. छान आहे बघा हे मंदिर महालक्ष्मी जगदंबा. हो, पाणी घेऊन खूपच छान बनवलेलं आहे. आता हे कोराडीचं मंदिर बघा, या जरूर दर्शनाला इथे कोराडीला महालक्ष्मी माता, जगदंबा महालक्ष्मी माता.
आता 1:30 वाजलेला आहे. आम्ही ऑटोनीच आलेलो आहोत. ऊन फार आहे आज. खूप आज मंगळवार असल्यामुळं खूप गर्दी आहे. प्रसाद कुपन आहे इथे उपलब्ध. देणगी कक्ष. करा तुम्ही दर्शन महालक्ष्मी माताचे. हे बघा मंदिर खूपच सुंदर आहे. आतमध्ये मोबाईल नेण्यात परमिशन नाही आहे. चला तुम्ही दर्शन करा मग इथनंच. एरू इकडे बघ. चला आता आम्ही मंदिरात बसलेलो आहोत. खूप छान थंड वाटत आहे. खूपच मस्त वाटत आहे इथे. कालभैरवचं मंदिर देवीच्या समोर समोरच आहे एकदम. खूपच छान आहे हे. इथे पाहण्याजोगतच आहे सगळं. गणपती महाराजचं गणेशजीचं मंदिर आहे. आईची ओटी, इथे ओटी भरायची आहे. हे भारतीय विद्या संस्कृती केंद्र म्हणून लिहिलेलं आहे इथे.
उलट चाललो ना आपण.
हो, काड्याच्यावर जास्त चढत आहे.
आले का काय अजून सुद्धा.
हो, भारतीय रामाचं आहे इथे सगळं. चला आता हे तिकीट काढले. इथे तिकीट आहे. एंट्री फी 30 रुपये. इथे 30 रुपये एंट्री फी आहे. आम्ही 4 लोकांचे 120 रुपये घेतले आहेत इथे. खूपच मस्त आहे इथलं पण वातावरण. हे राम मंदिर आहे. आतमध्ये मोबाईल नेण्यास परमिशन नाही आहे. मस्त आहे इथे आतमध्ये एंट्री. थंड वाटत आहे एकदम. बघा.
हे कोराडीलाच आहे, महालक्ष्मी मंदिरमध्ये, जगदंबा मंदिरमध्ये रामाचं हे वेगळं एक मंदिर तयार केलेलं आहे. पूर्ण रामायणचं लिहिलेलं आहे, रामायणवर लिहिलेलं आहे, पूर्ण रामायणवर लिहिलेलं आहे. इथे फोटोज काढलेले आहेत आणि इथे पूर्ण लिहिलेलं आहे, रामाच्या याच्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. इथे असे फोटोज आहे आणि खाली पूर्ण माहिती दिली आहे. महर्षी विश्वामित्र राजकुमार, जिथे राजकुमारने शिक्षण घेतलं ते पूर्ण आहे, त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे इथे. साठी बसून जाऊ इथे. खूपच छान थंड वाटत आहे इथे. मोठं आहे हे बघा, खूप असे मोठे चार चार ब्लॉग आहे, चार पाच. सगळ्या ठिकाणी पूर्ण फोटोज आहे आणि फोटोची पूर्ण माहिती दिला इथे बघा. कुलगुरू वशिष्ठ भरत वार्तालाप, कुलगुरू भरत सोबत वार्तालाप करत आहे. पूर्ण अशी माहिती दिली आहे इथे. फोटोज आहे आणि अशी माहिती दिलेली आहे. बघा, आमची रुई खूप मस्त फिरत आहे इथे, कारण खूप थंड वाटत आहे. 2-2.5 वाजले आहेत तरी इथलं वातावरण खूपच थंड आहे. जरूर या इथे कोराडी राम मंदिरला, खूपच छान आहे. आता आम्ही वर जात आहोत. वर पण आहे एंट्री इथे. ए थांब ग. वर पण इथे आहे, काय आहे तर चला जाऊ पाहूया.
आणि 12 आहे ना?
इथे पूर्ण देशभक्तांची लावलेली आहे. हे बघा, भारत माताची पितळची मूर्ती आहे. तिथे गांधीजींची मूर्ती आहे, भगतसिंगची आहे. सगळ्यांच्या इथे देशभक्त सगळ्यांच्या मूर्त्या फोटोज लावल्या आणि त्यांची माहिती दिलेली आहे. एकूण एक वस्तू छान पाहण्याजोगी इथे आहे. खूप बघा, खूपच छान बनवली आहे. बघा, जलियाला बाग.
इयर 13 एप्रिल 1990मध्ये झालेला आहे. जलियाबागमधलं आहे. बघा हे पूर्णच. हे बघा गांधीजीचे फोटोज आहे. बघा, खूप छान थंड वाटत आहे इथे. आमची रुही तर खूप फिरत आहे. हा बम बम बोले रुही. कुठे आहे ग रुहा? लाला लजपतराय यांची पूर्ण हे लाला लजपतराय यांचा जन्म 65 आणि मरण झालं 1928मध्ये. त्यांच्या लाला लाजपतरायवर पूर्ण इथे माहिती दिलेली आहे. खूप छान. वीर चक्र लेफ्टनंट कर्नल, ज्यांना एक परमवीर चक्र मिळालं आहे त्यांचे फोटो आहेत इथे अजून.